Kolhapur महापालिकेच्या स्मशानभूमीमध्ये मृतदेहांवर विनामूल्य अंत्यविधी केले जातात. सध्या स्मशानभूमीत शेणींचा तुटवडा आहे. विविध संस्था संघटनांनी स्मशानभूमीला शेणी दान कराव्यात असं आवाहन करण्यात आलंय. त्याला चांगला प्रतिसाद लाभतोय. अखिल भारतीय हिंदू खाटीक समाजाच्या वतीनं दहा हजार शेणी दान करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. गेल्या महिनाभरात महापालिकेकडे तीन लाख अठरा हजार शेणी जमा झाल्या आहेत. Kolhapur महानगरपालिकेच्या शहरातील चार स्मशानभूमीत मृतदेहांवर मोफत अंत्यविधी केले जातात. त्यासाठी लाकूड आणि शेणींचा वापर केला जातो. सध्या शेणींची कमतरता असल्यानं स्मशानभूमीला विविध सेवाभावी संस्थांनी शेणी दान कराव्यात असं आवाहन महापालिकेनं केलंय. स्मशानभूमीत शेणीची कमतरता असल्याचं वृत्त बी न्यूजनं प्रसारित केलं होतं. त्या आवाहनाला चांगला प्रतिसाद मिळतोय. अखिल भारतीय हिंदू खाटीक समाजाच्या वतीनं उद्योजक युवराज भोपळे यांच्या वाढदिवसानिमित्त दहा हजार शेणी स्मशानभूमीकडे सुपूर्द केल्या. गेल्या महिनाभरात स्मशानभूमीत Kolhapur च्या विविध संस्था आणि व्यक्तींकडून तीन लाख अठरा हजार शेणी जमा झाल्या आहेत.